ओम शांती. आज आहे एकतीस आठ दोन हजार चोवीस ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, आठवणी सोबतच अभ्यासावर देखील पूर्ण लक्ष द्यायचे आहे. आठवणीद्वारे पावन बनाल आणि अभ्यासाने विश्वाचे मालक बनाल. प्रश्न आहे, स्कॉलरशिप मिळविण्यासाठी कोणता पुरुषार्थ आवश्यक आहे? उत्तर आहे, शिष्यवृत्ती मिळवायची असेल तर सर्व गोष्टींमधून मोह काढून टाका. संपत्ती, मुले, घर इत्यादी काहीही आठवता कामा नये. शिवबाबांचीच आठवण राहावी. पूर्णतः स्वाहा. तेव्हाच उच्च पदाची प्राप्ती होईल. बुद्धीमध्ये हा नशा असला पाहिजे की आम्ही किती मोठ्या परीक्षेमध्ये पास होणार आहोत, आमचे शिक्षण किती श्रेष्ठ आहे आणि शिकविणारे स्वयं दुःख हरता सुख करता बाबा आहेत. ते मोस्ट बिलवेड बाबा अर्थात सर्वात प्रिय बाबा आम्हाला शिकवत आहेत. धारणेसाठी मुख्य सारांश आहे. पहिला पॉइंट आहे, स्वतःच्या बुद्धीला तल्लख बनविण्यासाठी रोज ज्ञानामृताचा डोस प्यायचा आहे. आठवणीसोबतच अभ्यासावर देखील पूर्ण लक्ष जरूर द्यायचे आहे, कारण शिक्षणानेच उच्च पद मिळते. दुसरा पॉइंट आहे, आपण सर्वोच्च कुळातील आहोत. स्वयं भगवान आम्हाला शिकवत आहेत. या नशेमध्ये राहायचे आहे. ज्ञान धारण करून ईश्वरीय सेवेमध्ये व्यस्त राहायचे आहे. आजचे वरदान आहे, संतुष्टतेच्या विशेषतेद्वारा प्रत्येक कठीण पेपरमध्ये देखील यशस्वी होणारे दृढता संपन्न भव. स्पष्टीकरण आहे, संतुष्टता ब्राह्मणांचे विशेष लक्षण आहे. जो काही पार्ट मिळाला आहे त्यामध्ये संतुष्ट राहणे हेच पुढे जाणे आहे. काहीही वर खाली झाले, कोणी अपमान सुद्धा करेल, परंतु दात्याची मुले कधी कोणत्याही गोष्टीमध्ये असंतुष्ट होऊ शकत नाहीत. ते स्वतःवरही संतुष्ट आणि इतरांवरही संतुष्ट असतील. याच्यासाठी दृढता संपन्न संकल्प करा की कितीही कठीण पेपर आला तरी देखील मला संतुष्ट राहायचेच आहे. तेव्हाच यशस्वी होत राहाल. स्लोगन आहे, आनंदी तो आहे ज्याच्या हृदयामध्ये सदैव आनंदाचा सूर्य उगवलेला असतो. ओम शांती.